मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. माणगाव रायगड माणगावहून जामखेडकडेजाणाऱ्या एसटीबसला आज सकाळी साडेनऊच्या सुमारास अपघात झाला. माणगाव पुणे मार्गावरील कोस्ते बुद्रुक गावाजवळ एका तीव्र वळणावर चालकाने समोरून येणाऱ्या दुसऱ्या बसला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात बस रस्त्याच्या कडेला घसरून कलंडली. सुदैवाने बसमधील एकोणतीस प्रवासी थोडक्यात बचावले असून मोठी जीवितहानी टळली आहे. माणगाव आगाराची बस एम एच तेरा सी यू एकोणसत्तरशे सदतीस सकाळी प्रवाशांना घेऊन जामखेडकडे निघाली होती. कोस्ते बुद्रुक गावाजवळच्या वळणावर समोरून पुणे माणगाव बस येत असल्याचे पाहून चालक बाळासाहेब जोडगे यांनी बस रस्त्याच्या कडेला घेतली, मात्र साईडपट्टीवर बस घसरल्याने त्यांचे नियंत्रण सुटले आणि बस रस्त्याच्या कडेला कलंडली. अपघात होताच बसच्या काचा फुटल्या आणि प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. चालकासह सहा जण जखमी. या अपघातात चालकासह सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्रशासन आणि ग्रामस्थ मदतीला धावले. पोलिसांनी तात्काळ मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. घटनेची माहिती मिळताच एसटी आगार व्यवस्थापक, उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव आणि निजामपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. त्याचवेळी स्थानिक ग्रामस्थांनीही पुढे येत जखमींना बसमधून बाहेर काढण्यास आणि मदतकार्यात मोलाचा हातभार लावला. या अपघाताची नोंद माणगाव पोलिसांत करण्यात आली असून अपघाताच्या नेमक्या कारणांचा अधिक तपास सुरू आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.